श्री स्वामी समर्थ. या जगात माणूस जन्म घेतो तेव्हाच त्याच्या नशिबावर सुखदुःखाची रेघ ओढलेली असते, पण त्या रेघेवरून चालताना हात धरून नेणारा कोणीतरी असतो, याची जाणीव उशिरा का होईना प्रत्येकाच्या आयुष्यात येते. कोणी त्याला दैव म्हणतो, कोणी परमेश्वर, तर कोणी सद्गुरू. आणि ज्यांच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थांचा स्पर्श झाला आहे त्यांना माहीत आहे की गुरु म्हणजे केवळ मार्ग दाखवणारा नसतो, तर स्वतः चालत नसतानाही आपल्याला चालायला शिकवणारा असतो. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक देह नव्हते, ते एक चालतं बोलतं तत्व होते, एक जिवंत चेतना होती जी काळाच्या पलीकडे उभी आहे. त्यांच्या अस्तित्वाला सुरुवात किंवा शेवट नाही, कारण जे तत्व आहे त्याला जन्ममृत्यू नसतो. स्वामींचं नाव घेतलं की मनात आपोआप एक विश्वास जागा होतो, जणू कोणी म्हणतंय, घाबरू नकोस, मी आहे. आयुष्याच्या वाटेवर जेव्हा अंधार दाटून येतो, सगळे मार्ग बंद वाटतात, तेव्हा स्वामी समर्थांचे शब्द न ऐकता सुद्धा अंतर्मनात उमटतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास कुठून येतो? तो वाचलेल्या कथांमधून नाही, ऐकलेल्या अनुभवांतून नाही, तर आत्म्याच्या खोल थरातून येतो. कारण स्वामी हे मनाशी नाही तर आत्म्याशी बोलतात. स्वामी समर्थांची लीला म्हणजे चमत्कारांचा बाजार नाही. त्यांनी कधीही स्वतःला देव म्हणून मिरवलं नाही. त्यांनी कधीही लोकांना आपल्या चरणी लोटांगण घालायला सांगितलं नाही. उलट ते म्हणायचे की देव बाहेर नाही, तो तुझ्याच आत आहे. माणूस बाहेर शोधतो, पण स्वामी आत जागं करतात. त्यांचा प्रत्येक शब्द हा आरसा होता, ज्यात माणसाला स्वतःचं खरं रूप दिसायचं. काहींना ते रूप आवडायचं तर काहींना असह्य वाटायचं. म्हणूनच काहींना स्वामी कडक वाटले तर काहींना मायाळू. स्वामी समर्थ भक्तांच्या जीवनात येतात तेव्हा ते आधी सर्व काही उलथापालथ करतात, कारण जुने ओझे, जुने भ्रम, जुनी अहंकाराची भिंत तोडल्याशिवाय नवं बांधता येत नाही. अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की स्वामींवर श्रद्धा ठेवली आणि आयुष्य अजून कठीण झालं, पण थोड्याच काळात त्याच भक्तांनी जाणवलं की जे कठीण वाटत होतं तेच त्यांना आतून मजबूत करत होतं. स्वामी संकट देत नाहीत, ते संकटांतून शक्ती देतात. या संसारात माणूस सतत काहीतरी मागत असतो, पैसा, प्रतिष्ठा, प्रेम, यश, समाधान. पण स्वामी समर्थ भक्ताला काही देण्याआधी त्याच्याकडून काहीतरी घेतात. ते घेतात अहंकार, भीती, अज्ञान आणि अति अपेक्षा. हे सगळं गेल्यावरच भक्ताला कळतं की मी आधीच परिपूर्ण होतो, फक्त मला ते दिसत नव्हतं. स्वामींची कृपा ही बाहेरून पडणारी कृपा नसून आतून उलगडणारी कृपा आहे. अक्कलकोटची भूमी साक्षी आहे त्या काळाची, जिथे स्वामी समर्थ एका फकीराच्या रूपात वावरत होते, पण त्यांच्या डोळ्यांत अखंड ब्रह्मांड दडलेलं होतं. लोक त्यांच्या भोवती जमायचे, कोणी भक्तीने, कोणी कुतूहलाने, तर कोणी उपहासाने. पण स्वामी प्रत्येकाला त्याच्या पात्रतेनुसार उत्तर देत. कोणी नम्रतेने आलं तर त्याला अमृत मिळालं, कोणी अहंकाराने आलं तर त्याला धडा मिळाला. स्वामींच्या सहवासात राहणं सोपं नव्हतं, कारण ते तुमचं लाड करत नाहीत, ते तुम्हाला घडवतात. जसं सोनं आगीत तपवल्याशिवाय शुद्ध होत नाही, तसंच भक्ताचं मन संकटात तपवल्याशिवाय निर्मळ होत नाही. अनेकदा भक्त रडायचे, तक्रार करायचे, पण स्वामी शांत असायचे, कारण त्यांना माहीत होतं की हे अश्रू भक्ताच्या आत्म्याला धुवून काढत आहेत. स्वामी समर्थांनी कधीही मोठे उपदेश दिले नाहीत.
ते साध्या वाक्यात खोल अर्थ सांगायचे. जे आहे त्यात समाधानी राहा असं ते म्हणायचे, पण त्याचा अर्थ निष्क्रिय राहा असा नव्हता. त्याचा अर्थ होता, जे मिळालं नाही त्यासाठी रडत बसू नका आणि जे मिळालं आहे याची किंमत ओळखा. माणूस सतत पुढे पाहतो, पण स्वामी त्याला आत पाहायला शिकवतात. भक्ती म्हणजे काय हे स्वामींनी कृतीतून शिकवलं. भक्ती म्हणजे देवाला फुलं वाहणं नाही, तर आपल्या अहंकाराला वाहणं आहे. भक्ती म्हणजे देवाकडून काहीतरी मिळवणं नाही, तर स्वतःला देवाकडे देणं आहे. जेव्हा भक्त पूर्णपणे शरण जातो तेव्हाच गुरु त्याची जबाबदारी घेतो. आणि एकदा गुरुने जबाबदारी घेतली की भक्ताचं काहीच वाईट होत नाही, जरी बाहेरून तसं वाटलं तरी. स्वामी समर्थ भक्ताला शिकवतात की जीवन म्हणजे परीक्षा आहे. प्रत्येक प्रसंग हा प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आहे. काही प्रश्न सोपे असतात, काही कठीण, पण प्रत्येक प्रश्नामागे एकच उद्देश असतो, वजा तुम्ही किती समजून घेतलं आहे हे तपासणं. माणूस प्रश्नांना घाबरतो, पण स्वामी म्हणतात, प्रश्न आले म्हणजे संधी आली. ज्यांनी स्वामींवर विश्वास ठेवला त्यांनी अनेकदा अशक्य गोष्टी शक्य होताना पाहिल्या आहेत. पण त्याहीपेक्षा मोठा चमत्कार म्हणजे आतून बदललेला माणूस. रागीट माणूस शांत होतो, लोभी माणूस समाधानी होतो, भीतीने थरथरणारा माणूस निर्भय होतो. हा बदल कुठल्या औषधाने होत नाही, तो होतो गुरुच्या कृपेने. स्वामी समर्थांची उपस्थिती आजही जाणवते. देह नाही पण तत्व आहे, आवाज नाही पण संदेश आहे, रूप नाही पण अनुभूती आहे. जेव्हा भक्त अडचणीत असतो आणि अचानक मन शांत होतं तेव्हा समजावं की स्वामी जवळ आहेत. जेव्हा योग्य वेळी योग्य निर्णय होतो तेव्हा समजावं की स्वामी मार्गदर्शन करत आहेत. स्वामी समर्थ भक्ताला शिकवतात की जग बदलण्याआधी स्वतःला बदला, कारण बाहेरचं जग हे तुमच्या आतल्या जगाचं प्रतिबिंब आहे. मनात गोंधळ असेल तर आयुष्यात गोंधळच दिसतो. मन शांत असेल तर संकटातही शांती दिसते. आणि ही शांती स्वामी देतात, शब्दांनी नाही तर अनुभूतीने. अनेकदा भक्त विचारतो, स्वामी तुम्ही मला इतक्या अडचणीत का टाकता? आणि उत्तर येतं, कारण तू त्यातून बाहेर पडण्याइतका सक्षम आहेस. गुरु कधीही शिष्याला त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त ओझं देत नाही. जे येतं ते पेलण्याची ताकद आधीच दिलेली असते, फक्त ती ओळखायची असते. स्वामी समर्थांचा मार्ग हा पलायनाचा नाही तर सामोरं जाण्याचा आहे. ते भक्ताला सांगतात, डोळे मिटून बसू नकोस, डोळे उघडून सत्य पहा. सत्य कधी कडू असतं पण तेच मुक्ती देतं. खोटं गोड वाटतं पण तेच बंधनात अडकवतं. ज्यांनी स्वामींना मनापासून स्वीकारलं आहे त्यांच्या आयुष्यात एक वेगळीच स्थिरता दिसते. सगळं मिळालं म्हणून नाही, तर जे नाही मिळालं त्याचं दुःख उरलेलं नाही म्हणून. हीच खरी कृपा आहे. स्वामी समर्थ भक्ताला शेवटी इतकंच शिकवतात की मी वेगळा नाही, तू वेगळा नाहीस. जे आहे ते एकच आहे. जेव्हा ही जाणीव होते तेव्हा भीती नाहीशी होते, अपेक्षा विरघळतात आणि मन शांत होतं. त्या शांततेतच स्वामींचं खरं दर्शन घडतं. आणि तेव्हा शब्द उरत नाहीत, प्रश्न उरत नाहीत, मागणं उरत नाही. उरतो फक्त एक निशब्द विश्वास, एक खोल समाधान आणि अंतर्मनातून उमटणारी एकच भावना, मी आहे, तू आहेस आणि स्वामी सदैव आहे. श्री स्वामी समर्थ.